वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर तालुक्यातील सिंदखेड येथे साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. सिंदखेड येथे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करताना प्रथम ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंदखेड येथील रमेश जाधवर यांच्या हस्ते करण्यात आले व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच प्रमुख पाहुणे सिंदखेडच्या वैद्यकीय अधिकारी, रुग्णांना अहोरात्र सेवा देणारी कुमारी मोरे मॅडम ह्या होत्या. वीरेंद्र देशपांडे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेश कोटुरवार यांनी सुंदर रीतीने पार पाडले, तर आभार प्रदर्शन शेखना गुंडावार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व नवयुवक मंडळाने परिश्रम घेतलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.